माझ्या कुंकवाखाली आहे ते नेटवर्कच येत नाही एखाद वेळेस. वहिनी कुठे गेलत्या वहिनी? मला वाटलं बंद झाले का नू, त्याच्यामुळं म्हणलं चला नेट संपले वाटलं मला. लाईक केलं वाटाय दीपकनं. आता कंटाळा आला, आता येईना जायचं कोणी त्याच्यानं आता.
छत्तीस लोक आहेत, करा सर्वजण. कसे करतील लाईक करणार कोणी? हम्म. पुढे जाईना का मी लाईक केल्यानं? जय शिवराय, जय शिवराय. लाईक केलं, बरं बरं विठ्ठल दादा, धन्यवाद. हो, आलं गडे. केलं केलं दादानं. Thank you हा दादा. धन्यवाद. तुम्ही केलं का लाईक? धन्यवाद, thank you. मी का नांदेडहून आहे दादा. नांदेड जिल्ह्यातून बोलायले बघा मी. छान वाटलं सगळ्यांनी लाईक केल्याबद्दल. नाही झालं नाही ना, म्हणून तर लाईव्ह आली रोज. मायावती खूप सुंदर दिसता तुम्ही, thank you. नाही झालं चॅनल मोनिटाईज. हो, जेवण झालं ना विठ्ठल दादा. जेवण किती वेळचं झालं बघा. तुमचं जेवण झालं का दादा?
ताई, खूप मोठा गैरसमज पसरलाय लाईव्ह मुळे चॅनल मोनटाईज होतं म्हणून. हो, आता काय करणार? तुमचं झालं का चॅनल मोनिटाईज? हो ताई. बरं बरं दादा, जेवण झालं का? बरं. कशा आहात? छान आहात का मग? मजेत? कुठून बोलायले? असे नाही असे तरी व्ह्युअर्स भेटतील म्हणून आता तर असे व्ह्युअर्स भेटणार आहेत. चॅनल कशाचं मोनिटायझेशन होईल? जे चॅनलना लखपती आहे त्याच्याकडेच लाईक जास्त असतात आणि सबस्क्रायबर आहे. जे छोटे छोटे यूट्यूबर आहे त्याला कोणी सबस्क्राईबही करीत नाही आणि लाईकही नसतात त्याला. ज्यांना हजारांना लाईक आहे त्याच्याकडेच लाईक राहते. आपलं चार पाच वाल्याला तर लाईक कोणीच करीत नाही, वरेच करून टाकतात व्हिडिओ. आला व्हिडिओ बंद केला. आहे ना दीपक? हो म्हणा. आणि जे आपल्याहूनच गरीब गरीब असतात आणि मोठे होतात ते सुद्धा ओळखीत नाहीत आपल्याला. प्रकाश जे भीम ताई, माझे सहा चॅनल आहेत, पैकी दोन मोनिटाईज आहेत. मी अजून पण कधी लाईव्ह घेतलं नाही. बरं का? तुमचे चलत असतील, आमचे चलणार तर काय करावं? दोन वर्ष झाले चॅनल खोलून, आता तर दोन महिने झाले जरा सबस्क्रायबर वाढले तर, नाही तर काही सबस्क्रायबर नव्हते. तुमचे कॉमेडियन आहेत का सगळे चॅनल? असं? बरोबर.
तू माये म्हशीसारखीच दिसत असेल आणि तू रेड्या. मला आवडा बरं. तू रेड्याच असेल ना तर रान. मेहकर तालुका. बरं बरं विठ्ठल दादा. तरी म्हणलं एखादा कसा गु खाल्ला नाही म्या चॅनलवर येऊन, यानं तोंड बुडविलच. बरं बरं. हॅलो ताई. धवी. बोला, जेवण झालं का? मी का नांदेड जिल्ह्यातून. फालतूच लोक असतात. दुसऱ्याच्या लाईव्हला यायचं आणि घाण कमेंट कर करू जायचं. झालं का ताई जेवण? हो झालं ना. तुमचं झालं का जेवण? काय सगळे सारखे नसतात. हो विठ्ठल दादा, तसे तर नसतातच की. ते बघा ना आता एक येऊन गेलं ना, उगाच खाऊन गेलं. बरं मी जातो आता, उद्या भेटू. Good night. बरं दीपक. हो झालं. बरं बरं. हो ताई, चांगले व्हिडिओ बनवा लवकर, चॅनल मोनिटाईज होईल म्हणा. कसे बनवा दादा, मला तर काहीच कळणार झालंय बघा आता. मला तेवढी इंग्लिश येत नाही. आता गाण्याचेच व्हिडिओ करते दादा मी. तुमचे काचे कॉमेडी आहेत का व्हिडिओ? कशाचे आहेत ब्लॉग?
बरं बरं, धार्मिक विषयावर आहेत का? बरं बरं. स्वागत आहे, मोठे युट्यूबर आले तुम्ही माझ्या लाईव्हला. बरं बरं, यूट्यूबबद्दल माहिती देणारे आहेत का? मी नक्की बघल बघा तुमचं चॅनल उद्या. विठ्ठल दादा गेले का? विठ्ठल दादा? आपलं जर चॅनल मोनिटाईज माझं झालं असतं तर या असं यू लाईव्हला येतच नव्हतं माणूस. याची गरजच पडत नाही. असं फालतू लोकांचे बोलणे खायचे. आहे ताई. बरं बरं दादा, बोला की. दहातून एखादाच येते बघा माझ्या चॅनलवर असा, नाही तर सगळे छानच बोलतात.